अध्ययन आणि अध्यापन या विषयाअंतर्गत आज आपण अध्ययनावर परिणाम करणारे घटक याविषयी अधिक माहिती घेणार आहोत. अध्ययनावर परिणाम करणाऱ्या घटकामध्ये एकूण तीन घटकांचा समावेश होतो. यामध्ये पहिला घटक आहे व्यक्तिनिष्ठ घटक, दुसरा घटक जो आहे परिस्थितीनिष्ठ घटक आणि तिसरा जो घटक आहे तो अध्ययन पद्धतीनिष्ठ घटक. असे हे तीन प्रकारचे घटक हे अध्ययनावर परिणाम करत असतात. आता याचबरोबर या व्यक्तिनिष्ठ घटकामध्ये कुठले कुठले घटक येतात ते आपण थोडक्यात पाहूया. पहिला आहे ज्ञानेंद्रियाची संवेदनशीलता. ज्ञानेंद्रियाची संवेदनशीलता, ज्ञानेंद्रिय तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहेत. आपले जे पाच ज्ञानेंद्रिय आहेत त्यांचं त्यांच्याद्वारे आपण प्रत्येक गोष्ट हे पाहत असतो, शिकत असतो, अनुभवत असतो आणि याच्याद्वारे काय होत असतं, आपलं अध्ययन, आपलं शिकणं, आपलं पाहणं हे सर्व काही सुरू असतं. तर हे जे ज्ञानेंद्रियाची संवेदनशीलता आहे ही निर्दोष आणि कार्यक्षम असणे महत्त्वाचे आहे. म्हणजेच काय तर मुले आदू दृष्टीचे अगर मूकबधीर असले तर त्यांच्या अध्ययनावर विपरीत परिणाम होऊ शकतो. तर ही ज्ञानेंद्रियाची संवेदनशीलता फार महत्त्वाची आहे. सेन्सिटिव्हिटी, ज्ञानेंद्रियाची सेन्सिटिव्हिटी फार महत्त्वाची आहे. यानंतर दुसरा जो भाग आपण पाहणार आहोत तो आहे प्रेरणा. प्रेरणा या प्रेरणा या घटकाअंतर्गत आपण पाहिलं तर अध्ययनासाठी प्रेरणेची आवश्यकता असते. प्रेरणेमुळे अध्ययनास दिशा मिळते, अर्थ प्राप्त हा होत असतो. प्रेरणा ही बाह्य असते, आंतरिक पण असते. बाह्य प्रेरणेमुळे काय होतं तर विद्यार्थ्यांच्या अध्ययनामध्ये गोडी निर्माण होते आणि आंतरिक प्रेरणा असेल तर खऱ्या अर्थानं त्याचं अध्ययन हे होत असतं. मानवाबाबतीत केंद्रीय प्रेरणाबरोबरच मानसिक सामाजिक प्रेरणा देखील अधिक महत्त्वाची आहे. आता यानंतर आपल्याला तिसरा भाग पाहायचा आहे परिपक्वता. परिपक्वता म्हणजे काय तर विद्यार्थ्याची शारीरिक अथवा मानसिक पक्वता असायला हवी आणि ही जर पक्वता असेल तरच काय होणार आहे, त्याचं अध्ययन हे व्यवस्थित होणार आहे. विशिष्ट तऱ्हेची शारीरिक हालचाल शिकवण्यासाठी किमान आवश्यक अशा इतर हालचालीची अगोदर येणे आवश्यक असते. तसेच शास्त्र अगर गणित हा विषय असेल तर पूर्वज्ञानाचा सुद्धा उपयोग महत्त्वपूर्ण ठरतो.
भाषिक क्षमता देखील पूर्वी असलेल्या पक्वतेनुसारच कडक असते कडत असते. वय आणि शारीरिक व मानसिक क्षमतेनुसार झेपेल तसेच अध्ययन व्यक्तींकडून होऊ शकते. म्हणजे पक्वता किती महत्त्वाची आहे बघा, कारण जी काही शारीरिक कौशल्य आहे विद्यार्थ्यांना प्राप्त होतात ती पक्वतेनुसारच प्राप्त होतात. जर त्याची पक्वता ही काय नैसर्गिक बाब आहे, ही जर त्या त्या वयानुसार त्या त्या इयत्तेनुसार काय होणार आहे, विद्यार्थ्यांना ते ते जे काही तुम्ही शिकवणार आहात ते व्यवस्थित कळणार आहे. कधी तर त्याची पक्वता त्या त्या वयानुसार त्या त्या इयत्तेनुसार असेल तर. आता यानंतरचा घटक आपणाला पाहायचा आहे तो आहे पुढचा घटक जो आहे अवधान. आता अवधान या घटकामध्ये आपणाला अवधान अवधान या घटकामध्ये आपण पाहणार आहोत विशेष कौशल्य, विशेष अध्ययन हे अवधानाशिवाय चांगले होत नाही. विशेष कौशल्य म्हणजे विद्यार्थ्यांच्या अंगी जी कौशल्य आहेत ती अवधानाशिवाय होत नाहीत. अवधान म्हणजे अवधान म्हणजे नेमकं काय, तर त्याचं लक्षपूर्वक ऐकणं, लक्ष केंद्रित करणं, एखाद्या गोष्टीवर तो किती लक्षपूर्वक पाहतो आहे, ऐकतो आहे, त्यानुसार तो विषय लवकर आत्मसात करतो. म्हणजे अवधान जितके तीव्र आणि एकाग्र असेल तितके अध्ययनावर चांगला परिणाम होतो. हे अवधान जे आहे आपण म्हणतो पहा की पहाटे केलेलं जे आहे अभ्यास आहे हा चांगला लक्षात राहतो, कारण पहाटेचं वातावरण शांत असतं आणि त्यावेळेस इतर जे काही मन विचलित करणाऱ्या गोष्टी आहेत त्या घडत नाहीत. आणि त्याचबरोबर आपली मेंदूची क्षमता, त्याच्यामध्ये स्रवणारे जे स्राव आहेत ते सुद्धा योग्य प्रमाणात आणि व्यवस्थित स्रावत असल्यामुळं आपलं अवधान केंद्रीकरण तीव्र होतं आणि जे काही तुम्ही अध्ययन केलेलं आहे ते व्यवस्थित लक्षात राहतं. यानंतर पाचवा घटक आपण पाहणार आहोत अभिरुची. आता अभिरुची म्हणजे आवड. आपणाला जसं खाण्याची आवड असते, आता जर पाहिलं तर चायनीज आपणाला आवडतं खायला, पण रोज रोजच खायला ते जर खाल्लं तर शरीरावर पण त्याचे बिकट परिणाम होतात. तर आवड असणं, विद्यार्थ्यांना ज्या विषयामध्ये चांगली आवड आहे तो विषय त्याला सहज आणि सोपा वाटतो. अध्ययनकर्त्याला जे गोष्टी आवडते ते गोष्टी तो सहजरित्या करतो. आता ही जी अभिरुची आहे, आवड आहे, ही फार महत्त्वपूर्ण काम करत असते. काही काही विषय पहा आपणाला काय होत नाहीत, आवडत नाहीत, मग त्याच्या अभ्यासाकडे आपण लक्षच देत नाही किंवा त्याच्या अध्ययनाकडे सुद्धा विद्यार्थी लक्ष देत नाही. मग ते शिकवणारा शिक्षक कितीही व्यक्तिमत्वानं असेल, पर्सनॅलिटीनं असेल, उत्तम असेल, त्याचं अध्यापन करण्याचं स्किल, कौशल्य, क्षमता ह्या जरी चांगल्या असल्या तरीसुद्धा जर विद्यार्थ्यांना तो विषय आवडत नसेल, त्या विषयात अभिरुची नसेल तर तो त्याच्यामध्ये रस दाखवत नाही. यानंतर सहावा घटक पाहायचा आहे आपणाला, थकवा आणि कंटाळा. आता थकवा आणि कंटाळा हे तर शारीरिक थकवा आणि कंटाळा काय होतं तर अवधानाची एकाग्रता कमी करतो. म्हणजे जे काही लक्ष केंद्रीकरण करणं असेल, एखाद्या गोष्टीकडं लक्षपूर्वक पाहणं असेल, ऐकणं असेल, हे कोण कमी करतं तर थकवा आणि कंटाळा हा कमी करत असतात. आणि हे काय करतात तर अध्ययनात व्यत्यय आणत असतात. आता यानंतर आपणाला पुढचा भाग पाहायचा आहे परिस्थितीनिष्ठ घटक. आता हे जे सगळे पाहिले तर हे विद्यार्थ्याच्या अध्ययनकर्त्याच्या एकूण घटकाशी काय आहेत, हे व्यक्तिनिष्ठ असे हे घटक आहेत. प्रत्येकाचे पर्सनल हे घटक आहेत. काहींचे जास्त प्रमाणात ह्याचा परिणाम होतात, काहींचा कमी प्रमाणात याचा परिणाम होत होतो. यानंतर आपण पाहू परिस्थितीनिष्ठ घटक. परिस्थिती, सभोवतालचं वातावरण असेल, शाळेचं वातावरण असेल, हे एकूण कसं आहे याचा परिणाम काय करत असते, हे परिस्थितीनिष्ठ घटक सुद्धा अध्ययनावर परिणाम करत असतात. यात पहिली गोष्ट आहे बैठक व्यवस्था. बैठक व्यवस्था कशी आहे? बैठक व्यवस्थेमध्ये जर बसायचे बेंच जर थोडेसे वेडेवाकडे असतील, कमी हाईटचे असतील, जास्त हाईटचे असतील, बसताना जर पा बाक काढून आपण बसत असू किंवा एकूण जे काही वर्गखोलीमधली अवस्था आहे बैठ बसण्याची ही जर व्यवस्थित नसेल तर त्याचासुद्धा अध्ययन करताना फार मोठा परिणाम हा होत असतो. यानंतर दुसरा घटक आपण पाहणार आहोत वातावरण. आता सभोवतालचं वातावरण कसं आहे, सभोवताली आपले विद्यार्थी मित्र जे आहेत, वर्गातील विद्यार्थी जे आहेत, आपले वर्गमित्र, यांचं शिक्षणाकडचं लक्ष कसं आहे, अध्ययनाकडं लक्ष आहे, त्याचासुद्धा परिणाम, ह्या वातावरणाचा परिणाम काय होत असतो, त्या विद्यार्थ्याच्या अध्ययनावर हा होत असतो. वर्गखोलीचा रंग, काही काही वेळेस बघा काही वर्गखोल्या इतक्या कोंदट असतात की तिथं काय अध्ययन चाललंय ते शिकणाऱ्या शिकणाऱ्यापेक्षा शिकवणाऱ्याच्या सुद्धा त्याच्या क्षमतेवर सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. तर व वर्गखोलीचा रंग एकदम स्वच्छ प्रकाशित जर ती खोली असेल तर त्याचा परिणामसुद्धा अध्ययनावर होतो असतो. म्हणजे वातावरण, तापमान असेल, हवामान असेल. आता उन्हाळ्यात बघा फार तापमान वाढतं, मग अशा वेळेस सुद्धा अध्ययनावर त्याचा परिणाम होतो. आपण लक्ष देऊन एवढं मनपूर्वक असं अध्ययन करू शकत नाही. हवामान जे काही कोंदट हवामान असेल, दमट हवामान असेल, याचासुद्धा शारीरिक शरीरावर सुद्धा परिणाम होतो आणि एकूण तुमच्या अध्ययनावर परिणाम होतो. प्रकाश व्यवस्था किंवा शांतता. काही शाळा अशा गोंगाटाच्या ठिकाणी असतात, बाजाराच्या बाजार जिथं भरतो तिथं शाळा असतात किंवा जिथं बस स्टॉप आहेत, स्टेशन्स आहेत किंवा इतर गलगलाटाची जी ठिकाणं आहेत अशा ठिकाणीसुद्धा शाळा असतात आणि तिथली जी शांतता नसल्यामुळं सुद्धा त्याचासुद्धा परिणाम काय होतो, आपल्या अध्ययनावर, विद्यार्थ्याच्या अध्ययनावर आपणाला झालेला दिसून येतो. हे थोडेफार घटक, परिस्थितीनिष्ठ घटक आपण पाहिलेले आहेत. आता याच्यानंतर पुढचा घटक आपण पाहणार आहोत तो अध्यापकाशी निगडीत. अध्यापक, शिक्षक, गुरुजी, मार्गदर्शक असे अनेक नावं अध्यापकांना आता देण्यात येत आहेत. आता अध्यापकाशी निगडीत कुठले कुठले आहेत बघा, तर अध्यापकाची क्षमता. आता क्षमता एकूण प्रभावी अध्यापनासाठी आवश्यक क्षमता अध्यापकाच्या अंगी असाव्यात. उदाहरणार्थ कुठलं बघा, शैक्षणिक पात्रता. जर तुमच्या शिक्षणाची पात्रता तुम्ही ज्या वर्गाला शिकवता त्या वर्गासाठी पुरेशी नसेल तर काय होणार आहे, त्याचं जो अध्ययनाची क्षमता आहे ती कमीच असणार आहे. अध्यापन कौशल्य, आता तुम्ही फर्स्ट इयरमध्ये मायक्रो टीचिंग शिकला, त्याच्यामध्ये सूक्ष्म अध्यापन कौशल्य शिकला, ही जी कौशल्य आहेत ही तुम्ही किती प्रभावीपणे मांडता, त्याचबरोबर जो आशय तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवणार आहात त्या आशयावर तुमचं प्रभुत्व किती आहे, त्याचबरोबर तंत्रज्ञानाचा वापर तुम्ही कसं करता. आता आपल्या नवीन अभ्यासक्रमानुसार अध्यापनामध्ये बघा आपल्याला विविध अध्यापन पद्धती वापराव्या लागतात. अभिरूप पाठ पाठ असेल, प्रतिमानानुसार पाठ असतील किंवा तंत्रज्ञानाचा वापर करून पाठ घ्यायचे असतील, तर हे सगळे आपण करत असताना तंत्रज्ञानामध्ये आपण ओव्हर प्रोजेक्टर वापरू शकतो, एल ई डी वापरू शकतो. त्याचबरोबर जो बोर्ड आहे इलेक्ट्रिक बोर्डद्वारे सुद्धा आपण काय करतो, वर्गामध्ये अध्यापन हे करत असतो. त्याचबरोबर संप्रेषण कौशल्य, फक्त मी माझ्यापुरतं जर व्यवस्थितरित्या प्रभुत्वाने जर अध्यापन करत असेल तर ते काही कामाचं नाही. कम्युनिकेशन फार महत्त्वाचं आहे, ते पण द्विमार्गी कम्युनिकेशन झालं पाहिजे. विद्यार्थी आणि शिक्षकामध्ये जोपर्यंत संप्रेषण कम्युनिकेशन व्यवस्थित होत नाही तोपर्यंत अध्यापकांनी काय शिकवलं आणि विद्यार्थ्यांनी काय ग्रहण केलं हा एक फार मोठा इश्यू होऊन बसतो. तर हे संप्रेषण कौशल्य जर व्यवस्थित असेल, म्हणजे दोन्हीकडून सुद्धा ते झालं पाहिजे. फक्त शिक्षकांनीच बोलणं आणि विद्यार्थ्यांनी ऐकणं हे न करता काय केलं पाहिजे, आपण विद्यार्थ्यांचं सुद्धा म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे, त्यांना सुद्धा बोलण्याची संधी दिली पाहिजे, त्यांच्याकडून बरीचशीच उत्तरं काढून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच काय होणार आहे, तुमचं संप्रेषण हे व्यवस्थित होणार आहे. याचबरोबर दुसरा जो घटक आहे अध्यापकाचे व्यक्तिमत्व, टीचर्स पर्सनॅलिटी. आता पर्सनॅलिटीमध्ये पाहत असताना व्यक्तिमत्व काय, अष्टपैलू असावे, म्हणजे सर्वांगीण त्याचं काय असलं पाहिजे, व्यक्तिमत्व हे बहारदार असं असलं पाहिजे. अध्यापकाच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव बालकांच्या अध्ययन संपादनेवर दिसून येतो. उदाहरणार्थ नेतृत्व, जर शिक्षका शिक्षकाकडे जर नेतृत्व गुण असेल किंवा तो नेतृत्व व्यवस्थित करत असेल तर हे गुणसुद्धा विद्यार्थ्यामध्ये येतात. निर्णय क्षमता, अध्यापन करत असताना काही डिसिजन घ्यायची जर वेळ आली तर पटकन जर डिसिजन ते शिक्षक घेत असतील तर याचासुद्धा परिणाम विद्यार्थ्यांवर व्यवस्थित होतो आणि ती क्षमता विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा येते. त्याचबरोबर सर्जनशीलता, क्रिएटिव्हिटी ही सुद्धा एक छान अशी क्षमता आहे, ही व्यक्तिमत्वामध्ये असले पाहिजे. त्याचबरोबर वक्तशीरपणा आणि कर्तव्यनिष्ठता ह्या जर गोष्टी त्या अध्यापकाच्या अंगी असतील तर त्या अध्यापकाला अष्टपैलू अध्यापक असं म्हटलं जातं आणि हे प्रत्येक शिक्षकाच्या अंगी असावं, जेणेकरून अध्यापकाकडं पाहूनच विद्यार्थी काय करतात, शिकत असतात. यानंतर पुढचा भाग आपण पाहणार आहोत अध्ययन पद्धतीनिष्ठ घटक. अध्ययन पद्धती म्हणजे कसं शिकणे. आतापर्यंत शिकवणं पाहिलं, आता आपण शिकणे पाहणार आहोत. विद्यार्थी कसे पाहतात अध्ययन पद्धतीनिष्ठ घटक म्हणजे जे काही अध्ययन आहे हे अखंड आहे का किंवा अखंड करावे का विभागणी करून करावे, त्यामध्ये विश्रांती कोणत्या वेळी द्यावी, पाठ्यविषयाचे सोयीस्कर भाग पाडावेत की नाही, अशा अनेक प्रश्न याच्यामध्ये येतात. म्हणजेच अध्ययन कालाची लांबी. आता साधारण छोट्या वर्गामध्ये पाहिलं तर आपण तीस मिनिटाचाच तासिका आपण ठेवतो. जर वरच्या वर्गामध्ये गेलो, ज्युनियरला गेलो तर आपण पाऊण तास ठेवतो आणि सिनियरला जर जाय असेल तर एक तासाचा एक तासिका असते. तर ही अध्ययन कालाची लांबी जी आहे विद्यार्थ्याच्या पक्वतेनुसार, विद्यार्थ्याच्या वयोगटानुसार कमी जास्त असते आणि त्याचा विचार करून आपणाला काय करावं लागतं तर हे अध्ययन पद्धती व्यवस्थितरित्या राबवावी लागते. याचबरोबर विश्रांती कालाची लांबी म्हणजे कधी विश्रांती द्यायची. आता आपल्याकडे दोन रेसेस असतात, छोटी रेसेस आणि मोठी. आता ह्या दोन ज्या काही ब्रेक आपल्याला दिले जातात त्याच्यामुळं सुद्धा काय होतं तर विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर चांगला परिणाम हा होत असतो. मौखिक अध्ययन, मौखिक अध्ययन जे विद्यार्थ्यांना आपण काय करतोय सध्या तर ते जे काही अध्ययन करतायत हे तोंडीच आपण आपला अध्ययन चाललेलं असतं, कारण वाचूनच आपण काय करतो, समजून घेण्याचा हा प्रयत्न करत असतो. याचबरोबर क्रमवित अध्ययन हे एक अध्ययन पद्धती वेगळी पद्धती आहे, जेणेकरून ती आपणाला शिकवून आपल्यात आत्मसात करावी लागते आणि विद्यार्थ्यांनासुद्धा आपणाला काय करावी लागते, ती शिकवावी लागते. तर अशा रीतीने आज आपण अध्यापनावर परिणाम सॉरी अध्ययनावर परिणाम करणारे जे काही घटक आहेत त्याच्यामध्ये तीन घटक पाहिले. एक व्यक्तिनिष्ठ घटक, दुसरा पाहिला परिस्थितीनिष्ठ घटक आणि तिसरा पाहिला अध्ययननिष्ठ घटक. तर अशा रीतीनं आज आपण हा जो भाग आहे हा भाग अभ्यासलेला आहे.